वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त जिल्हा परिषद गवा शाळेतील विद्यार्थ्यांना दिले स्पोर्ट ड्रेस. कौसडीपासून जवळ गवा इथं जिल्हा परिषद प- प्राथमिक शाळा गवा, तालुका सेलू येथे कैलासवासी तुकारामजी मारुती घुले यांच्या स्मरणार्थ स्पोर्ट ड्रेस वाटप व बक्षीस वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रप्रमुख बारडकर तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच संजय इघारे, केंद्रीय मुख्याध्यापक के टी वैद्य हे होते. याप्रसंगी चव्हाण जी एम, अक्षर आनंद वाचन चळवळीचे विनोद शेंडगे, निलेश पांचाळ पालवे यांनी मार्गदर्शन केले. शनिवारी प्राथमिक शाळा गवा शाळेचे माजी विद्यार्थी प्रसाद घुले यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. आपल्या वडिलांची पुण्यतिथी शाळेमध्ये मुलांसोबत साजरी करून एक नवीन प्रथा निर्माण केली. याप्रसंगी त्यांनी शाळेतील सर्व मुलांना स्वखर्चानं स्पोर्ट ड्रेस वाटप केलं. तसेच मुलांना बॅट, बॉल, कॅरम, चेस, लगोरी अशा विविध खेळांच्या साहित्य व चित्रकला वही साहित्य वाटप केले. शाळेसाठी आपण नेहमीच मदत करत राहू अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमातून समाजापुढे एक नवीन आदर्श निर्माण केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक हरकळ यांनी केले तर प्रास्ताविक लंगुटे व आभार नंदाणे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रामचंद्र इघारे, संतोष इघारे, संजय इघारे, प्रसाद घुले, रामकिशन इघा, अर्चना खडसे, ताई इघारे व भानुदास कोरडे यांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.